मारेगाव परिसरात आवकाळी पाऊस, मार्डी नागरी जीवन अस्तव्यस्त. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजप्रमाणे जिल्हा यवतमाळ, तालुका मारेगाव तालुक्यातील काही ठिकाणी विजा आणि ढगाच्या गडगडाटासह अवकाळी मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. तर मागील 2 ते 3 दिवसापासून मारेगाव तालुक्यात वादळी वारा, विजाच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. तर मारेगाव तालुक्यात सध्या मूंग पिकाची मळणी सुरू असल्याने शेतकरींचे मूंग ओले होऊन अवकाळी पावसामुळे शेतकरींना मोठा आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. तरी या अवकाळी मुसळधार पावसामुळे शेतकरी वर्ग हा हवालदिल झालाय असे दिसत आहे. अवकाळी पावसामुळे शेतकरींचे मोठे आर्थिक नुकसान झाले. वातावरणात सातत्याने होणारा बदल मानवी जीवनावर घातपात करताना दिसत आहे. विजेचा लपंडाव हा सारखाच चालू आहे. विजेमुळे खेड्यातील जीवन हे अस्वस्थ झाल्यासारख वाटते. महावितरणला विचारणा केली असता ढवळाढवळीचे उत्तरे देऊन वेळ मारून नेत आहे, असे नागरिकाचे म्हणणे आहे. दिवसरात्र लाईन नसल्यामुळे खेड्यातील जीवन हे अस्वस्थ झाल्यासारखे दिसत आहे. मारेगाव प्रतिनिधी विजय मत्ते, News 24 aapki awaz.